अर्जुनवाड येथील राजर्षी शाहू गणेशोत्सव मंडळाचा सामाजिक उपक्रम, गरजू व गुणवंत विद्यार्थ्यांना वाटप केलं शालेय साहित्य. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील राजर्षी शाहू गणेशोत्सव मंडळानं गरजू व गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. तसेच CISF जवान अक्षय पवार यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिरोळचे किशोर पाटील, सरपंच शोभा कोळी, विकास पाटील, प्रदीप चौगले, दत्ता कोरे, शिवाजी म्हैशाळे, विशाल आकिवाटे, संतोष पाटील, नितीन पाटील, विशाल सूर्यवंशी, भगवान देसाई हे होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष लखन बागडी, उपाध्यक्ष उमेश जाधव, सदस्य निलेश बागडी, मनोज कांबळे, शरद लाटवडे, सुनील साळुंके, परशुराम बागडी, प्रथमेश बस्सरगी, शुभम कांबळे, विनोद कांबळे, नितीन बागडी, किरण कुरणे, नितीन कांबळे व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी आभार शरद पवार यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.